अरे जय शाह कोण रे? अरे या जय शहाचं करायचं काय? अरे शिवसेना अंगार आहे. नरेंद्र मोदी होश में आओ, होश में आओ.
सत्यता आहे तसंच केलं पाहिजे. जर हिंदुत्व टिकवायचं असेल, हिंदुत्वाचं रक्षण करायचं असेल तर शिवसेनेची भूमिका योग्य आहे, रास्त आहे. जेणेकरून भाजपला ही जनता अद्दल घडवेल. ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये उठाव झाला अगदी त्याच पद्धतीनं ह्या नेत्यांना देखील पळावं लागेल अशी सध्या परिस्थिती भारतात आहे.
तुम्ही काही संध्याकाळी कुठल्या हॉटेलमध्ये असं ह्याच्यासाठी जाणार आहात का खात्री?
ज्या ज्या ठिकाणी स्क्रीन लावतील त्या त्या ठिकाणी शिवसैनिक आम्ही एकत्रित होऊन विनंती करणार. विनंतीस मान सन्मान दिला नाही तर आम्ही ते बंद पाडू. जरा एक मिनिट. करवीर निवासिनी देवी या केंद्र शासनाला सद्बुद्धी देवो यासाठी आम्ही आज माझं कुंकू माझा देश या नावाचे आंदोलन करत आहोत. याचा मागचा एक हेतू, पहलगाम हल्ला झाला नुकताच, रक्तरंजित कहाणी असताना देखील या राज्य केंद्र सरकारने अमित शहांच्या मुलाच्या हट्टापायी पाकिस्तानसोबत मॅच खेळणं योग्य आहे का? आणि जर हे हिंदुत्ववादी सरकार स्वतःला हिंदुत्ववादी समजून शिवसेनेला डिवचत असेल तर माझा त्यांना एक प्रश्न आहे, भाजपचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना कोणतंही इन्व्हिटेशन नसताना नवाज शरीफ पाकिस्तानचे त्यावेळचे पंतप्रधान यांच्या वाढदिवस केक कापून त्यांनी साजरा केला न बोलवता. त्यामुळं आम्ही पाकिस्तानातून आल्याचे समाधान व्यक्त करत ते केक आम्ही नरेंद्र मोदींनाही पाठवतो. हे केक आहेत, हे सिंदूर आहे. हे भाजपनं हे आत्मचिंतन करावं आणि पाकिस्तानसोबतची मॅच ही कितपत योग्य आहे. देशातील स्त्रियांचं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या स्त्रियांचं कुंकू घालवलं आणि त्या कुंकू घालवणाऱ्या राष्ट्राबरोबर आतंकवाद्यांच्या बरोबर जरी मॅच खेळत असतील तरी उचित नाही. सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरेंनी जावेद मियांदादला खडसावून सांगितलेलं, तुम्ही चहा प्या आणि निघून जावा. एकीकडे मॅच बंद पाडणारे ठाकरे आणि एकीकडे मॅच सुरू करणारं भाजप, ही या देशानं परिस्थिती पाहिलेली आहे.
आज Maharashtra त अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी हॉटेल असू देत किंवा ज्या ज्या ठिकाणी स्क्रीनिंग.
जो पाकिस्तानी हा दोषी आहे हे आपल्याला माहिती आहे. सिंदूर ऑपरेशन भारतातर्फे केलं गेलं, असं वाटलं की आता पाकिस्तान आपला भारत पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकणार आहे, पण हे युद्ध थांबलं. आज परिस्थिती अशी आहे, आमच्या माता बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं, कळकळ वाटली, रडला, अखंड देश रडला. पण आज भारत पाकिस्तान ह्या पाकिस्तान बरोबर मॅच खेळण्याचं कारण काय? हे सत्ताधारी ह्या सरकार हे का थांबवत नाहीये? याच्यावरती बहिष्कार का घालत नाहीये? असली कसली ही मुजोरी हे चालवून घेणार नाही. या सिंदूरची किंमत आज महिला आघाडी शिवसेनेच्या वतीनं या देशाला, या शिवसेनेच्या वतीनं आज आम्ही दाखवून देतोय. या भारतामध्ये सिंदूरला अतिशय मोलाचं महत्व आहे. चेष्टा लावली आहे का? काय करायचं पाकिस्तान बरोबर मॅच खेळून? थांबवा हे धंदे थांबवा. ही कसल्या प्रकारची मैत्री आहे? याचा निषेध जाहीर करण्यासाठी आज आम्ही इथं महिला आघाडीच्या वतीने अखंड Maharashtra मध्ये शिवसेना महिला आघाडी सिंदूर माझं कुंकू माझा देश हे आज आंदोलन करतंय. धन्यवाद.